आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. खून करून नऊ महिने फरार असलेला आरोपी जेरबंद, पूर्व वैमनस्यातून गुन्हेगाराचा केला होता खून. जुन्या भांडणाच्या कारणावरून गुन्हेगाराचा खून करून गेले नऊ महिने फरार असलेल्या आरोपीला पकडण्यात गुन्हे शाखेच्या युनिट चारला यश आलंय. ओम रामचंद्र गोरे, वयवर्ष तीस, राहणार जयप्रकाश नगर, येरवडा असं अटक केलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. अभिषेक राठोड, वयवर्ष बावीस, राहणार जयप्रकाश नगर, येरवडा याचा एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्घृण खून करण्यात आला होता. अभिषेक राठोड याच्यावरही अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. दाद्या पाटोळे व इतरांबरोबर अभिषेक याची भांडणं झाली होती. जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी अभिषेकवर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला होता. यामध्ये पोलिसांनी काही जणांना अटक केली होती. तेव्हापासून ओम गोरे हा फरार होता. येरवड्यात झालेल्या एका गुन्ह्याच्या युनिट चारचे पथक समांतर तपास करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार राहुल परदेशी यांना त्यांच्या बातमीदाराकडून ओम गोरे हा वाडिया बंगल्याजवळील फुटपाथवर थांबला असल्याचं समजले. त्यानुसार पोलिसांनी तिथे जाऊन ओम गोरे याला ताब्यात घेतले. यामध्ये खुनामध्ये सहभागी असल्याची कबुली दिली. पोलीस आयुक्त अमितेश कुमारसह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक जयदेव पाटील, वैभव मगदूम, पोलीस अंमलदार हरीश मोरे, प्रवीण भालचिम, संजय आढारी, विशाल गाडे, एकनाथ जोशी, नागेसिंग कुवर, विनोद महाजन, जहागीर पठाण, वैभव रणपिसे, राहुल परदेशी, विशाल इथापे, देविदास वांढरे, शीतल शिंदे यांनी केली आहे.